मानवी जीवनात शिक्षणाला खूप महत्त्व असून ते मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी ताकदीने उभे राहून जिद्दीने अभ्यास करावा. उद्याचा दिवस सोन्याचा करायचा असेल तर आजच कष्ट करा, असे आवाहन न्यू कृष्णावेणी टॅलेंट स्कूलचे संस्थापक अध्यक्ष श्यामसुंदर मुंडे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमावेळी व्यक्त केला आहे. न्यू कृष्णावेणी टॅलेंट स्कूलच्या विद्यार्थ्यांनी बॉक्सिंग स्पर्धेमध्ये भाग नोंदवला होता. यात शिवारी मुंडे, शेख निहाल यांची विभागीय स्तरावर निवड करण्यात आली आहे, तर सोहमगिरी, उमर पठाण यांना सिल्वर मेडल मिळाले आहेत. नाट्य स्पर्धेमध्ये समर्थ मुंडे यांनी महाराष्ट्रातून दुसरा क्रमांक मिळवला आहे. अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम न्यू कृष्णावेणी टॅलेंट स्कूलच्या वतीने करण्यात आला आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष श्यामसुंदर मुंडे, प्राचार्य कृष्णकांत मुंडे, शिक्षिका शीतल मुंडे, समीक्षा अवचार, सुप्रिया पोले, सीमा सरोडगे, गंगासागर झिलमिले, मीरा मुंडे, नेहा मुंडे, छाया गोने, पूजा मुंडे यांच्यासह विद्यार्थी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
न्यू कृष्णावेणी टॅलेंट स्कूलनी दुहेरी अभिमान ह्या ठिकाणी पटकावला आहे. प्रथमच ह्या ठिकाणी जे आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी बॉक्सिंग स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता, ह्या सहभागामध्ये आपल्या शाळेचे न्यू कृष्णावेणी टॅलेंट स्कूलचे विद्यार्थी शिवहरी मुंडे आणि शेख निहाल यांना गोल्ड मेडल मिळून तो विभागीय साठी यांची दोन विद्यार्थ्यांची निवड ह्या ठिकाणी झालेली आहे. तसंच सिल्वर मेडल उमर पठाण आणि सोहमगिरी या दोन्हीचं पण सिल्वर मेडल भेटून त्यांनी पण आपल्या शाळेचं नाव ह्या ठिकाणी रोशन केलेलं आहे. ह्याच बरोबर जे काल मुंबईमध्ये एक पात्र नाट्य स्पर्धेमध्ये वसंतराव नाईक नाट्यगृहामध्ये हे स्पर्धा अशी पार पडलेली होती एक नाट्य पात्रमध्ये, तर आपल्या शाळेचा समर्थ मुंडे ह्या पण विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातून दुसऱ्या क्रमांकावर येऊन आपल्या शाळेचं, आपल्या तालुक्याचं नव्ह बलकी आपल्या जिल्ह्याचं नाव या ठिकाणी रोशन केलेलं आहे. खरंच आज आपल्या शाळेसाठी नाही, न्यू कृष्णावेणी टॅलेंट स्कूलसाठी नाहीये, पण आपल्या तालुक्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी या ठिकाणी खरंच आज आपल्या अभिमानाचा दिवस या ठिकाणी मी म्हणला जातो. तर मी आपले जे D L P news यांचं खरंच मी आभार व्यक्त करतो, जे की हे न्यूज भेटल्याच्या नंतर त्यांनी आपल्या शाळेमध्ये येऊन खूप चांगल्या पद्धतीमध्ये अशी आपली बाईट घेतलेली आहे. खरंच मी परत पुन्हा एकदा या D L P news यांचं मी अ, धन्यवाद मानतो. या ठिकाणी आपले अवचार मॅडम आहेत, या ठिकाणी आपल्या शाळेचे सचिव संस्थापक अध्यक्ष आहेत श्यामसुंदर मुंडे, या ठिकाणी आपले पुरा स्टाफ यांच्या मेहनतीनं, यांच्या चिकाटीनं या ठिकाणी नक्कीच आपल्याला हे यश मिळालेलं आहे. आणि भविष्यामध्ये तालुका नाही, जिल्हा नाही, महाराष्ट्र नाही, बलकी पुऱ्या भारतामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं नाव हे गौरव झाल्याशिवाय राहणार नाही. आज खरंच मला सार्थक, मला अभिमान वाटतो की ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो, नक्कीच मला असं वाटतंय की जे क्षेत्र मी निवडलेलं आहे त्या क्षेत्रामध्ये नक्कीच यश भेटलेलं आहे. आणि असे विद्यार्थी अनेक ठिकाणी जाऊन आपल्या शाळेचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या आईवडिलाचं नाव नक्कीच रोशन करतील, एवढं मी सांगतो. आणि मी इथं
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.